नमस्कार मंडळी, तर हा सौर पंप आहे, आज आपण पाहू. तर हा सौर पंप आपल्या चुलत्याचाच आहे. तर ते बोलले की हा सौर पंप एकदम भारी असा आहे. तर चला म्हणलं आपल्या शेतकऱ्याकडे, कोणत्या कोणत्या शेतकऱ्याकडे हा सौर पंप आहे तर पाहू म्हणलं. कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे हा सौर पंप आहे का, तर कंपनी वगैरे एकदम भारी आहे की नाही, आणि याला म्हणजे टाइम टू टाइम सर्व्हिस आहे की नाही म्हणलं शेतकऱ्याकडून जाणून घेऊ. आणि हा सौर पंप मी पण पाहिला, एकदम भारी असा टकाटक मध्ये बसवला होता. आणि म्हणजे चौकून पाहिला, त्याची आर्थिंग वगैरे एकदम सेटअप केला होता. तर मी अजून चुलत्याला विचारलं होतं म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे आला का नाही तुम्हाला, ते म्हणले आज मी 7-8 महिने झाले बसून, अजून तर कोणता प्रॉब्लेम नाही. आता इथून पुढे काय सांगता येते, प्रॉब्लेम आला तरी पण बघू. ते बोलले सर्व्हिस ओके देऊ आपण. तर काय माहित, तर त्यांची आर्थिंग वगैरे बघू शकता, एकदम भारी सेट केलेली, म्हणजे करंट वगैरे लागण्याचा धोका नाही, काय नाही. तुमची पण आर्थिंगची काळजी घेता मित्रांनो. तर असा सौर पंप आहे, तुमच्याकडे आहे का नक्की कमेंट.